You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
ईदच्या पार्श्‍वभूमीवर ईदगाह मैदान आणि प्रत्येक मशिदीसमोर स्वच्छता करून औषध फवारणी व्हावी, मनपा आयुक्तांना I love ahmednagar फाउंडेशनचे निवेदन. ईदच्या सकाळी कोणत्याही भागातील विद्युत पुरवठा खंडित करू नये, महावितरणकडे मागणी. रमजान ईदच्या पार्श्‍वभूमीवर मुस्लिम समाज बांधवांसाठी ईदगाह मैदान येथे स्वच्छता करून प्रत्येक मशिदीसमोर औषध फवारणी करणे तसेच ईदच्या आदल्या दिवशी एक तास आधीचे पाणी पुरवठा करण्याबाबत I love ahmednagar फाउंडेशनच्या शिष्टमंडळाने मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची भेट घेऊन निवेदन दिले. याप्रसंगी आयुक्त जावळे यांनी स्वच्छतेबाबत तातडीने संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना सूचना केल्यात. तर ईदच्या दिवशी सकाळी नमाजच्या वेळेत कोणत्याही भागातील विद्युत पुरवठा खंडित करू नये याबाबतचे निवेदन विद्युत महावितरण कार्यालयास देण्यात आले. याप्रसंगी साहेबान जागीरदार, मुजाहिद सय्यद, रईस उर्फ मुज्जूभाई, खालिद शेख, शेरू शेख, शाहनवाज शेख, अब्दुल खोकर, मारूफ सय्यद, शाहरुख शेख, अक्रम शेख, फैजान शेख, हुजेफा खान, अखिल शेख आदी उपस्थित होते. Bureau report, A T V news, Ahmednagar.